युट्यूबवर व्हिडिओ पाहिला झाला.
ओके. आता तुमचा प्रॉब्लेम काय होता आणि आम्ही इकडं काय करतो? आता तुमच्या मणक्यामध्ये अशी जी डिस्क असते आणि गादी असते, ती अशी डिस्क खाली सरकलेली, ती गादी ती बाहेर आलेली. पण आम्ही काय केलं, इथं तुमची डिस्क लेवलला आणून बाहेर आलेली गादी आतमध्ये आणली. पण हे सर्जन डॉक्टर बाहेर काय करतात, ही कट करतात. पण थर्ड स्टेजच्या आत जो प्रकार असेल हा 100% लेवलला जाते, डिस्क पोझिशनला जाते, गादी लेवलला जाते. तर गादी लेवलला गेली, ही जी नस बंद झालेली असते, ब्लड सर्क्युलेशन कमी दाबत होतं, ते आपल्याला चालू करता येतं. पण हेच आम्ही केलं तर तुमचा मणका जागेवर गादी लेवलला आणि प्रकारचे प्रोसेस नॅचरल. आजपर्यंत मी तुम्हाला एक तरी गोळी दिली का?
एक गोळी पण नाही, इंजेक्शन पण नाही, काहीच नाही.
कोणत्या प्रकारचं इंजेक्शन, पेन किलर सगळं काही वापरत नाही, सगळं नॅचरल याच्याने क्लिअर केलंय का?
काहीच नाही, काहीच नाही.
आता बऱ्यापैकी आम्ही डिस्क पोझिशनला नेऊन गादी लेवलला आणली, तुमची नस चालू झाली.
नाही.
असं हे सगळं आम्ही सगळ्या पेशंट हेच नॅचरल प्रोसेस करतो. तर नंतर काही गरज पडली तर आयुर्वेदिक थोडंसं गरज पडली तर देतो, नाही तर ते पण देतो. ठीक आहे. मग बरं वाटलं ना? धन्यवाद डॉक्टर. धन्यवाद डॉक्टर.